आणि त्या निश्चितच खुश होणार आहे. 5 टॉप 5.
चला, मुलींची कुस्ती लावायचे बबनराव बांधल, बाबा वाणेकर.
चला, संजय कर्पुरे, श्रीकांत निकम.
बाळासाहेब कोणते, अमित मस्के, अमित मस्के, आखाड्याचे अमित मस्के, योगेश पवार. चला, हे कुस्ती लावायची महिलांची. चला, या आतमध्ये.
हो, चला पुढच्या कुस्तीला. त्या कुस्तीचा निर्णय बाळासाहेब टकले काय घेतला ना? हा, तुम्ही दोघांनी प्रमुख पंच 11
रुपये. मारुती दगडे 500 रुपये.
चला.
चला.
या निर्णय घेतला बघा.
सागर ओले 500 रुपये.
पहिला पॉईंट. नाही नाही, पॉईंट कर पहिला. चला, करा पॉईंट. हिंद केसरीनं सांगितलं ऐकायचं. पंचांचा बी निर्णय, गावचा गावचा निर्णय, गावचा निर्णय.
हेमंत पठारे 500 रुपये द्या. चला. ओंकार ओले 500 रुपये द्या.
मधुकर फडतरे.
सचिन पुणेकर.
आपलंही स्वागत आहे. वा.
देवानंद ओले 500 रुपये द्या. चला, दादाकडे 500 द्या.
पहिलवान मधुकर दादा फडतरे.
शशिकांत पुणेकर 500 रुपये द्या.